नमस्कार, mandesh bhushan न्यूज चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांच्या मंदिरात आलेलो आहोत. ग्राम देवता श्री जानाई देवी श्री सोमेश हा कार्यक्रम सहा आणि सात तारखेला आयोजित केलेला आहे आणि दहिवडीची ग्रामदेवता म्हणून जी ओळख आहे ती श्री जानाई देवीची आहे आणि तिचं मूळ ठाण आहे ते सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील राजाळे हे आहे. आणि या देवीचा कलशारोहण सम कार्यक्रम स्वामी समर्थ मंदिरात आहे. तर या कार्यक्रमाची आपण विविध विविध कार्यक्रम आहेत या कलशारोहणच्या निमित्ताने, कोणकोणते कार्यक्रम आहेत ही माहिती घेण्यासाठी आज आपण मंदिरात आलेलो आहे. आज आपल्या स्व समवेत आहेत सेवेकरी उपासना मंडळाचे पदाधिकारी आज आहेत. तर सर्वप्रथम आपण माहिती घेणार आहोत या मंडळाचे कार्याध्यक्ष आहेत ते गुरुलिंग स्वामी काका. तर एक सांगा की आपण जे श्री जानाई देवी श्री सोमेश्वर करंजे हा कलशरोहण कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर कशा पद्धतीने या का या देवाची माहिती किंवा फोटो मंदिर केव्हा स्थापन केलेला आहे, काय इतिहास आहे?
श्री स्वामी समर्थ. सन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली दहिवडी येथे परमपूज्य अण्णा महाराज वाई आणि त्यांचे परमशिष्य विनोद गांधी दादा कोरेगावकर यांनी या दहिवडीमध्ये काही भाविक गोळा करून चंद्रकांत खांडे यांच्या घरी स्वामी समर्थांचे उपासना केंद्र चालू केले. नंतर भाविक भक्तजन वाढले आणि स्वामींचं मंदिर बांधावं अशी सर्वांची इच्छा झाली. कुठं मंदिर बांधायचं? दहिवडी गाव तसं मोठं आहे. आणि मग सगळ्यांनी जागा इकडे तिकडे पाहिल्या. शेवट बाबुराव पाटील आणि आप्पासाहेब पोळ यांनी जानाई देवीचे पडलेलं देऊळ होतं, या देवळातच आपण स्वामीची मूर्ती मंदिर बांधूया असा त्यांचा सगळ्यांचा विचार झाला. तो सर्वांना पटला विचार. आणि मग ज्येष्ठ मंडळी रामलिंग स्वामी, पोपटकाका तातेळकर, चंद्रकांत खांडे, दत्तात्रय खांडे, ज्ञानदेव खांडे असे एक शेतकरी वगैरे सर्व कष्ट गुलाबराव जाधव सर्वांनी मिळून इथे एक पडकी विहीर आहे ब्राह्मणांची. त्या विहिरीत थोडंसं हाडळ आहे वगैरे असं आहे, थोडंसं एक सांगितलं जातं, मग तिकडं कोणी फिरकत नव्हतं. त्या विहिरीचे दगड वगैरे आणून या स्वामी जानाई देवीच्या मंदिरात स्वामींची एक खोली बांधली आणि त्या ठिकाणी स्वामी समर्थांच्या पादुका स्थापन केल्या. त्यानंतर मग एकोणीसशे त्र्याऐंशी साली आमचं स्वामी परिवार त्या संप्रदायात सामील झाला. प्रापंचिक अडचणीसाठी कुटुंबातल्या काही अडचणी दूर व्हाव्यात या उद्देशानं गांधींनी स्वामींची सेवा करायला लावली आणि त्या सेवेत आम्ही सर्वजण कुटुंब त्या सेवेत सामील झालो. दहिवडीतलं एक शैक्षणिक आदर्श कुटुंब आहे आमचं, की ज्या घरात चौघ्या भावात तीन भाऊ आणि तिघांच्या बायका उत्कृष्ट ऑफिसर म्हणून काम करतात, शिक्षण क्षेत्रात आहे. आणि मग आम्ही या कुठल्या मंदिरात आल्यानंतर मंदिरात गांधींच्या मार्गदर्शनानं पुढं हळूहळू सगळी सेवा सुरू केली. अतिशय कष्ट केले, गावोगाव वर्गणी करून हे करून स्वामींचं मंदिर उभा केलं. मूळ हे मंदिर ग्रामदेवता जानाई देवी आहे आणि तिच्या शेजारी तिच्या भावाची स्थापना केलेली आहे. बंधुराजाला जवळ घेऊन त्यांनी या स्वामींचं वैभव वाढवलेलं आहे. आता फार मोठं वैभव या दळवीत निर्माण झालेलं आहे. तेव्हा सर्व भक्तांनी म्हणले की शिखर बांधल्याशिवाय मंदिर पुरं होत नाही. तेव्हा गेली पस्तीस वर्षे एक लोकसेवा करतात, पण यंदा आम्हाला महाराजांच्या आशीर्वादानं, जानादेवीच्या आशीर्वादानं ह्या जानाईमाईच्या मंदिरावर शिखर बांधलेलं आहे.
आपल्यासोबत आहेत ते अरुण गोसावी साहेब, या श्री स्वामी समर्थ सेवेकरी उपासना मंडळाचे ते कार्याध्यक्ष अध्यक्ष आहेत.
कारण
ओके, पारायण मंडळाचे ते अध्यक्ष आहेत.
पारायणात पारायण मंडळ अध्यक्ष.
तर श्री स्वामी समर्थ सेवेकरी मंडळ व उपासना मंडळ असं दुहेरी हे काम करत आहे. तर आतापर्यंत म्हणजे मंडळ कशा पद्धतीने काम करत आहे?
या मंदिराचा जीर्णोद्धार आमच्या दहिवडीतील काही ग्रामस्थ आज ते हयात नाही, परंतु त्यांनी जे सुंदर असं मंदिर बांधलं त्या मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर मंदिराला गती घेण्यासाठी आणि अनेक उपासना होण्यासाठी या ठिकाणी उपासना केंद्र सुरू केलं. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक धार्मिक कार्यक्रम या मंदिरामध्ये तीन चार कार्यक्रम या ठिकाणी वा वार्षिक कार्यक्रम असतात. स्वामींचा या ठिकाणी प्रकट दिन असतो, त्याचबरोबर स्वा स्वामी जयंती असते आणि सगळे असे दोन तीन महाशिवरात्रीचा कार्यक्रम असतोय आणि दत्तजयंतीचा कार्यक्रम असतो. तर असे कार्यक्रम विविध कार्यक्रम असतात आणि सर्व मंडळ या ठिकाणी अतिशय तन मन धनाने अर्पण करून या ठिकाणी अतिशय सुंदर असं का काम करतात. म्हणजे या ठिकाणी मंडळ जे कार्यरत आहे ते नुसतं मंडळ नाही, तर या ठिकाणी समाजसेवा देखील या ठिकाणी केली जाते ह्या मंडळाकडून. आणि ह्या दहिवडी गावातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे चावडी चौक, या चावडी चौकात हे असणारे मंदिर हे आमच्या गावाचा मानबिंदू आहे. ज्या ज्येष्ठांनी आम्हाला हे मंदिर बांधून दिलं त्या ज्येष्ठाचं यापुढे चालू वारसा असा आम्ही वारसा चालवण्याचा प्रयत्न करतो.
आपल्यासोबत आहे ते प्राध्यापक श्री शैलेश स्वामी सर. सर, एक सांगा की आपलं हे मंडळ अनेक वर्षापासून कार्यरत आहे, पण ह्या दहिवडी शहरात किंवा परिसरामध्ये स्वामी समर्थ सेवा मंडळ म्हणून हे कार्यरत आहे, काय वेगळं पण या दहिवडी शहरामध्ये या मंडळानं जोपासलेलं आहे?
कलश दिसत नाही. नाही नाही त्यांना सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे गोडू इकडं सर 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 खालच्या.
या मंडळाच्या माध्यमातून दहिवडीमध्ये एक सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरा चालू केलेली आहे आणि ते नुसती चालू केली नाही तर ती अखंडितपणे गेले चाळीस बेचाळीस वर्षे चालू आहे. या ज्ञानेश्वरी पारायण असेल, सोमनाथ पारायण असेल, व वर्धापन दिनाचा कार्यक्रम असेल, प्रकट दिनाचा कार्यक्रम असेल, या माध्यमातून सातत्यानं या ठिकाणी आध्यात्मिक उपासना आणि स्वामी सेवा ही सतत चालू असते. हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे.
आपल्यासोबत आहेत ते दादासाहेब जगदाळे आहेत. तर दोन दिवस भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कशा पद्धतीने कार्यक्रम आहेत ते आपल्याला सांगत आहेत.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. निशंक होय रे मना, निर्भय होय रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. हा दृढ विश्वास आमच्या सगळ्या मंडळातील वरिष्ठांचा घेऊन आम्ही सगळे अनुयायी या कार्यक्रमामध्ये दृढ निश्चयाने सहभागी झालेलो आहोत. आणि हा जो त्यांनी सांगितलेला जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम गुरुवार दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस म्हणजे आज सकाळी आम्ही नैमित्तिक अशी सात ते आठ वाजेपर्यंत नैमित्तिक पूजा आरती झाली. स्वामी चरित्र पोथी पारायणही होऊन गेलेलं आहे. दहा ते बारा वाजेपर्यंत नामस्मरण झालेलं आहे. आज आत्ता सध्या एक ते अडीचपर्यंत भजन श्री स्वामी समर्थ मंडळ दहिवडी हे करणार असून दुपारी दोन म्हणजेच अडीच वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत जो आज उद्याच होणारा जो कलशारोहणाचा कार्यक्रम आहे त्याचा जो कलश आज या ठिकाणी आलेला आहे, या कलशाची संपूर्ण गावामध्ये मिरवणूक होणार असून सर्व सुवासिनी गंगा कलश व मंदिराच्या नूतन कलशाची मिरवणूक अतिशय उत्साहाने आम्ही या ठिकाणी पार पाडणार आहोत. त्याचबरोबर उद्या शुक्रवार दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस सकाळी सात ते साडेआठ पर्यंत नेहमीसारखी नैमित्तिक पूजा आरती होणार असून सकाळी नऊ ते दहा पर्यंत सर्व मूर्तींना व कलशाला रुद्राभिषेक, महापूजा व होम हवन असणार आहे. आणि यानंतर अत्यंत शुभ मुहूर्तावरती अर्थात एक ते एक पस्तीस या शुभ मुहूर्तावरती कलशारोहणाचा कार्यक्रम तीर्थक्षेत्र शिखर शिंगणापूर येथील मठाधिपती यांच्या हस्ते होणार असून गावोगावचे अनेक भक्तगण आसपासच्या वाडी वस्तीवरती तसेच दहिवडी येथील सर्व भक्तगण व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होणार असून त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत संपूर्ण गावाला महाप्रसाद तसेच.
जनाई माता की जय.